नमस्कार, सकाळचे 8 वाजता आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव आपलं स्वागत करतो. आजची वेळ म्हणजे अर्थात सुपरफास्ट 100ची, मात्र त्या अगोदर एक ब्रेकिंग बघूयात. ज्येष्ठ गायक संगीतकार Bappi Lahiri यांचं निधन झालेलं आहे. मुंबईतील रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. डॉक्टरांच्या हवाल्यानं PTIनं ही माहिती दिलेली आहे. Bappi Lahiri यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1953 रोजी झाला होता. वयाच्या 21व्या वर्षी बप्पीदा Bollywood मध्ये गाण्यांना संगीत देऊ लागले होते आणि वयाच्या 69व्या वर्षी मुंबईच्या रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्येष्ठ गायक Bappi Lahiri यांचं निधन झालेलं आहे. गायक संगीतकार अशी त्यांची ओळख. अनेक सुपरहिट गाणी आतापर्यंत Bappi Lahiri यांनी दिली. PTIनं हे वृत्त दिलेलं आहे. वयाच्या 69व्या वर्षी मुंबईच्या रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. 1973 मध्ये चित्रपट नन्हा शिकारीमधून आपल्या करिअरला त्यांनी सुरुवात केली होती. 1982 मध्ये आलेला चित्रपट मिथुन चक्रवर्ती यांचा डिस्को डान्सरमुळे Bappi Lahiri यांचं करिअर खऱ्या अर्थानं बहरलं.